मुलगी गेली वाहून शाळेतली एक. आता बीडीओकडे जाऊन बीडीओला कंप्लेंट देऊन शिवसाहेबाला पत्र द्यायची. शिवसाहेब काय म्हणतात, ठेका दिलाय त्या ग्रामपंचायतच्या सदस्याला, तो ग्रामपंचायत सदस्य कुठं बोंबलत फिरतोय. आता कॅनलला पाणी आले, पोरांच्या शाळेचं वांद होतंय, माणसाचं डिलिव्हरीचं कोणाचं पेशंट असलं तर त्याचं वांद,
सगळे हालत.
सगळ्यांचा हाल उठल्यात. आणि ठेकेदारी देऊन 6 महिने झाले, ठेकेदारी अजून काम सुरू केलं नाही.
लवकर दक्षता याची घ्या,
आणि ग्रामपंचायतला ठेका असू शकत नाही, पण ग्रामपंचायतला ठेका दिला कसा?
नाही तर उपोषणाची
नाही तर उपोषण करावं लागेल.
त्याच्याशिवाय पर्याय नाही.
आणि आमदार खासदाराला तर येऊनच देणार नाहीत. मग
दोन दोन आमदार असून उपयोग काय?
आमदारांनी पैसे टाकून आज 12 महिने झाले, शिंदे साहेबांनी पैसे टाकून 12 महिने झाले, प्लॅन एस्टिमेट होऊन गेलं, सगळं होऊन गेले.
बिगर पैशाचं चाललंय काही.
नाही ना, ग्रामपंचायतचं पैसे टाकायला 2 लाख रुपये जरी कमी पडले तरी 2 लाख रुपये ग्रामपंचायतचं टाका ना निधी. हो, वित्त आयोगातून पैसे टाका 2 लाख रुपये, 3 लाख रुपये काय कमी पडते ती, आणि पुलाचं काम चालू करून घ्या पटकनी.
12 आता पाणी येईल,
15 दिवसात तर काम कंप्लीट झालं पाहिजे.
पाणी येईल कॅनेल
आज तर झालेलं जानेवारीत कधी पैशाचं नियोजन झालंय, कधी जिल्हा परिषदला नियोजन केलंय कधी? आतापर्यंत अजून पैसे ठेकेदारी झाली परंतु अजून काही काम नाही केलं यांनी. टेंडर मंजूर होऊन 6-7 महिने होत आलेत,
जास्त झालं.
7 महिन्याच्या पुढे झालं टेंडर मंजूर होऊन. आणि ग्रामपंचायतच्या मेंबरला काम दिले, ग्रामपंचायत मेंबर काम नाही करीत, ठेकेदार दुसरा, ग्रामपंचायत काम त्यांनी दुसऱ्याच्या नावावर टेंडर घेतलंय. काम विलास जांभळकरनी आता काम करणार आहे विलास जांभळकर, पण त्यांना काम करायचा काय अधिकार बी नाही, टेंडर घ्यायचा काय अधिकार बी नाही.
पण काम राक्षसवाडीच आहे ना तो.
ठेकेदार दुसरा, काम करणारा तिसरा, अशी नाही पद्धत चालत. आणि आम्ही आता काम स्ट्रिक्टली करून घेणार आहे, असं 1 mm सुद्धा काम कमी नाही घेणार पुणे ठेकेदार असला तरी.
आता परत हे लागल पुन्हा.
तुमच्याकडे आमदार कर्जत तालुक्यात 2 आमदार, एक खासदार, तरी आमचं काही नाही वपत अजून. पण आता शिंदे साहेबांनी टाकलं 10 लाख रुपये, आमदारांनी 4-5 लाख रुपये टाकायला पाहिजे होतं,
आपण खासदाराची सुद्धा मुलाखत केली होती.
पवार साहेबांनी बी टाकायला पाहिजे होतं 5-1 लाख रुपये. त्या ऊसाचं
ऊसाचं सगळा ऊसाचाच भाग आहे.
संपूर्ण ऊस आणि कांद्याचा भाग आहे ह्यो.
नाही ना, मग आता मुलांना रोज नळातून जावं लागतंय, बाहेर यावं लागतंय.
पाणी आलं का पलटून गेली.
नळाला पाणी आलं की विषय संपला, पोरांची जायची अडचण. आणि पोर या वरंगळाला पडली, नळा देऊन पडली, हात चौकाचे हात मोडल्यात. मग एवढं असून सुद्धा आमदार लक्ष घालीत नाहीत काहीच. शिवसाहेबांनी सुद्धा काय म्हणायचंच नाही, नुसता ठेका द्यायचा.
वाहून गेली काय,
एक मुलगी वाहून गेली.
वाहून गेली.
ऊस वाहतूक आहे, कांदा वाहतूक आहे, ऊस वाहतूक आमची होत नाही. पाणी कॅनल आलं की गाड्या सगळ्या बंद, सगळी वाहनं बंद, पलीकडच्या लोकांना काहीच चान्स नाही. त्यामुळे काय होतच नाही कॅनलला पाणी आलं की.
सगळं बंद, दळणवळण बंद, गावात जाय.